मराठी आवाज जनसामान्यांचा सा। सरपंच तुमची आज निवड झालेली ग्रामपंचायत तक्रारवाडीच्या सरपंचपदी तर अगोदर तुमचा परिचय करून द्या मी प्राजक्ता सरपंच सरपंच अतिशय नाट्यमय घडामोडीनंतर तुमची निवड झालेली आहे पाठीमागचे सरपंच तत्कालीन सरपंच असतील त्यांनी त्यांच्यावर अविश्वास दाखल झाला त्यानंतर ते अपेलात गेले कसं पाहता या निवडणुकी आणि सगळ्यांच्या सहकार्यात विजय झालेला आहे गावातील लोकांनी आणि आमच्या सर्व सदस्यांनी आम्हाला सहकार्य केलंय हे त्याच्यातूनच घडलेलं आहे हे सरपंच पद आता काय तुमचा कार्यकाल ठरलाय का की सरपंच आता तीन महिन्यावर तुमची ग्रामपंचायत निवडणूक येऊन थांबलेली आहे त्यानंतर तुम्ही आता दुसऱ्याला कोणाला संधी देणार आहात का असं काय ठरलंय का तुमचं इच्छुक असेल तर आम्ही नक्की पुढचा माणूस कोणी इच्छुक असेल तर तुम्ही राजीनामा देणार हो आहात कालावधी तर थोडा आहे मग तुम्हाला कार्यकाल तर मिळणार नाही मग कसं काय राजीनामा देणार सर्वांच्या सहकार्यात जेवढा मिळालं त्यातून या ग्रामपंचायतीमध्ये चर्चा आहे सदस्यांमध्ये चर्चा आहे ग्रामस्थांमध्ये चर्चा आहे की तुमच्या ज्या ग्रामपंचायतच्या आता ग्रामसेविका आहेत त्या मनमाने कारभार करतात त्यांच्याविषयी काय तक्रार वगैरे काय करणार आहे का तक्रार म्हणजे असं काही जर मला सरपंच सर्वप्रथम तुमचं अभिनंदन ही आताची जेवढी प्रक्रिया चालू होती या प्रक्रियामध्ये संपूर्ण तालुक्याचं तुमच्या का तक्रारवाडीकडे लक्ष होत काय होईल काय नाही तर तुमची निवड झाली तुमचं पुढचं कामकाज कशा पद्धतीने असणार मासिक मिटिंगला त्याचा विचार करू जे विषय येतील त्यानुसार आम्ही सगळ्यांच्या विचाराने ते घेऊ आणि सर्व बाकीच्या सदस्यांना भाजपचं काम करता आता तुमच्या निवडीसाठी राष्ट्रवादी दत्ता मामा गट आहे हर्षवर्धन पाटील भाऊचा आपले सुद्धा तुमच्या सोबत आहेत तुमची निवड एकमुखाने केलेली आहे तर तुम्ही नेमका आता तुमच्यावर शिक्का कोणाचा पडणार आणि तुम्ही कामकाज कोणाच्या नेतृत्वाखाली करणार हा सांगितलं विचार आहे आणि ही निवडणूक सरपंच पदासाठी लढवण्याआधी सांगितलं होतं की गावाच्या विचाराखाली ही निवडणूक घ्यावी आणि निर्णय हा सांगिक असावा कुठलाही पक्ष किंवा तालुका पातळीवर जर तुम्हाला जर विचारलं गेलं की तुम्ही कोणत्या पक्षाचा जाहीर करा तुम्ही कोणत्या पक्षाचा जाहीर म्हणून करा काम केलं तो पक्ष तर असतोच फक्त गावाच्या एका पक्षाचं नाव सांगा भाजपचं का सांगणार का राष्ट्रवादी सांगणार का तुतारी गटाला सांग कुठलं तरी एक सांगावं लागेल कुणाचं सा तरी नाव घ्यावं लागेल की मी या पक्षाचा सरपंच झालो त्यावेळेस सरपंच आता या राजकीय घडामोडीमध्ये गावातल्या विकास कामांना खेळ बसलेले आहे तर त्या कामांच्या काय नियोजन आहे का तुमच्याकडे डोक्यात काम मार्गी लावण्यासाठी मासिक मीटिंग मध्ये तर सगळेला तर आम्ही ठरवतोच की जे काय करायचंय ते सगळं प्रत्येकाच्या विचाराने ठरवतो त्यानुसार आमची बरीच कामं होती जलजीवन खोल्यांचं होत परत आमच्या माळाचा रस्ता एक होता तो वन खात्यात गेलेला आहे त्यामुळे तो एक रखडलेलं काम येते आणि जलजीवनचं काम आमचं ते पण एक पेंटिंग पडलेलं आहे गावातल्या गटरी दुरुस्त करायच्या आहेत आणि रस्त्यांचं बांधकाम सुद्धा आमचं राहिलेलं आहे ते सुद्धा करायचंय आणि आताच मागच्या मीटिंगला आमच्या असं ठरलं होतं की आमच्या गावामध्ये जो पाण्याचा प्लांट आहे त्याची तीन जागी नेमणूक करायची आणि ते घरोघरी पोहोचल अशी सुविधा करायची का तर आम्हाला रस्ता तो चांगला नाहीये पाणी झाल्यानंतर तो रस्ता खराब आहे गाड्या जाणं चालत जाणं जरा गैरसोयीच आहे त्याच्यामुळे आम्ही ती एक सोय करणार आहे गावाला मी मासिक मिटिंग झाल्यानंतर सगळ्या सदस्यांना आम्ही विचारात घेऊन ते ठरवू होते मार्गीला